तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मौजे मित्रांनो मायणी येथे मित्रांनो मैदान चालू आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि सध्या गट सर्व संपन्न झाले आणि सेमी पण सर्व संपन्न झाले आणि सर्व टॉपचे टॉपचे नंदी पण मित्रांनो काही आपल्या मैदानामध्ये दिसलेले. आपण तीच सांगणार आहे आजच्या मैदानामध्ये नक्की कोणते कोणते नंदी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर आपण निकाल सांगणार आहे मित्रांनो, सेमी क्रमांक 1 ते 7चा निकाल सांगणार आहे की कोणते नंदी आजच्या मैदानामध्ये फायनलला पात्र झाले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल कोणता नंदी आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी मित्रांनो पात्र झालेला आहे. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. तर सेमी क्रमांक 1मध्ये मित्रांनो पाहिला ती म्हणजेच आता जर चालू मध्ये टॉपमध्ये पळतोय ती म्हणजेच वाटेगावचा मित्रांनो, वाटेगावचा पैलवान आणि त्याबरोबर पाहिला मित्रांनो बदाम ही टॉप जोडी मित्रांनो पळाली, कारण की वाटेगावचा मित्रांनो पैलवान पण टॉपमध्येच पळतोय आणि बदाम ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन आणि आजची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तसेच सेमी क्रमांक 2मध्ये पाहिली ती म्हणजे चालू मध्ये टॉपमध्येच पळतोय ती म्हणजेच मित्रांनो उर्मिला यांचा राजा, कंदूरचा राजा, तुम्हाला माहिती आहेच राजाला काय स्पीड आहे राजा. आणि मित्रांनो त्याबरोबर पाहिला वाटेगावकरांचा बादल, दोन्ही A1 जोडी मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटली आणि ह्या जोडीला तोडच नाही मित्रांनो. आज तुम्हाला म्हटलं आज नक्कीच ही फायनलला मित्रांनो राहणार म्हणजे राहणारच, कारण की ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागते आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, कारण की आजच्या मैदानामध्ये ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. वाटेगावकरांचा बादल आणि मित्रांनो त्याबरोबर राजा ही टॉपची जोडी A1 जोडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये फायनलला पात्र झालेली आहे. जसे सेमी क्रमांक मित्रांनो आहे ती म्हणजे सेमी क्रमांक 3मध्ये पाहिला सर्जा आणि मित्रांनो वडूजकरांचा वादळ ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये गाडी पाहिली. सेमी क्रमांक 3मध्ये सर्जा आणि वडूजकरांचं वादळ ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, कारण की आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तसेच सेमी क्रमांक मित्रांनो 4मध्ये पाहिला ती म्हणजे सातारा कारण मित्रांनो साताराकरांचा लकी आणि त्याच्याबरोबर पाहिला सुंदर ही घरचीच गाडी मित्रांनो आज पैठणी दिसली आणि घरची गाडीला टॉपचं स्पीड मात्र मित्रांनो लागलेलं आणि आजच्या मैदानामध्ये गाडी फायनलसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. दर दोन्ही पण नदी टॉपमध्ये पाहिली आज सेमीमध्ये आणि आजच्या मैदानामध्ये गट पण चांगला काढला, सेमी मित्रांनो टॉपमध्ये काढली आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. दर दोन्ही पण नदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण मित्रांनो खूप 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 अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तसेच सेमी क्रमांक मित्रांनो 5मध्ये पाहिला ती म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच संघर्ष योद्धा, तुम्हाला माहिती आहेच खूप दिवस झालं संघर्ष करत होता गुलालासाठी आणि कुठेतरी गटालाच गाडी मित्रांनो फॉल व्हायची, तर तुम्हाला माहिती तास पलटी व्हायचा, त्याच्यामुळे मित्रांनो मात्र गाडीला मित्रांनो निकाल भेटत नव्हता, फायनलला पात्र राहत नव्हता. पण आज मात्र मित्रांनो जीवाचा रान करून आज पाहिला आणि सर्व प्रेक्षकांसाठी आणि मालकासाठी आज पाहिला आणि आज मित्रांनो चांगलं टॉपचं स्पीड लागलेलं. आणि आज म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका महिब्या, रुस्तम हिंद केसरी महिब्या आणि त्याच्याबरोबर पाहिला वादळ ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदी मित्रांनो अतिशय सुंदर पाहिली, महिब्या आणि वादळ, आणि आजच्या मैदानामध्ये गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. खरंच खूप दिवस झाले संघर्ष करत होता, पण आज संघर्ष मात्र संपला आणि आज मित्रांनो फायनलसाठी पात्र झाला. तर नक्कीच आज मित्रांनो गाडी फायनलला पण नक्कीच काहीतरी करेल, कारण की मायब्या तुम्हाला माहितीच काय स्पीड आहे मायब्याला आणि वादळ दोन्ही पण नंदींनी मित्रांनो एकामेकाला साथ दिली आणि आज मात्र गाडी फायनलला पात्र झाली. तसेच जर सेमी क्रमांक 6चा निकाल पेंडिंग ठेवला आहे, कारण की दोघां मित्रांनो इतकी काटाकी लढत झाली, त्यामुळे दोघं मित्रांनो समान दिसतात, त्यामुळे मित्रांनो थोडासा निकाल पेंडिंग ठेवला आहे, ती काही आपल्याला माहीत नाही आहे. तसेच सेमी क्रमांक 7मध्ये मित्रांनो पाहिला ती म्हणजेच टॉपचाच चालू सेमीमध्ये टॉपमध्ये पळतोय, ती म्हणजेच कारुंडेकरांची आणबानशान, कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्याबरोबर पाहिला सेमी मित्रांनो सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्येच वाटते गाडी होती आणि पब्लिकच होती गाडी, इतकंच टॉपचं स्पीड लागलं आणि गाडीला मित्रांनो खुलासा मित्रांनो गट पण काढलेला आणि सीमेला मित्रांनो टॉपचं स्पीड होतं आणि सीमेला मित्रांनो आहे ना तर चांगलं स्पीड लागलेलं चिक्या आणि सर्जा 10-10 सरकार तुम्हाला माहिती आहे यांचा आज गाडी टॉपमध्येच फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नदींचं खूप खूप अभिनंदन. ह्याच सेमीत मित्रांनो विठ्ठल नानांचा आहे ना तर चिक्या पण होता वाटते, पण चिक्याची मित्रांनो हार झाली तर काही नाही, चिक्या पण चांगला पळतो, हार जीत असतेच तुम्हाला माहिती आहेच. पण आज मात्र टॉपच्या मित्रांनो आहे ना तर मित्रांनो आहे ती दोन्ही पण ती पाहिली आणि आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झाले. आणि शंभू पण चिक्या का मित्रांनो शंभू होता विठ्ठलाचा, तर आज फायनलसाठी पात्र झालेत. तर एवढाच व्हिडिओ होता आजचा मित्रांनो, तुम्हाला सांगितले 1 ते 7चा निकाल कोणते कोणते आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झाले. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.